काल मुरबाडमध्ये कल्याण ग्रामीण, शहापूर आणि मुरबाडच्या जे विना अनुदान आणि अंशतः अनुदानाचे जे शिक्षक होते त्या शिक्षकांना त्यांचा पहिला पगार त्यांच्या खात्यामध्ये आला. म्हणून जवळजवळ 100 शिक्षकांनी काल माझा सत्कार मुरबाडमध्ये ठेवण्यात आला होता. त्याचं कारण असं होतं की अनेक वर्षापासून, हे जवळजवळ 20 वर्षापासून शिक्षक विनावेतन काम करत होते. अनेक वर्ष आपला हक्काचा पगार शासनाकडनं मिळावा याकरता त्यांचे प्रयत्न सुरू होते. पण मी जसा आमदार झालो आणि आमदार नव्हतो तेव्हासुद्धा मी त्यांच्यासाठी प्रयत्न करत होतो. त्यावेळेला मी आझाद मैदानावर विविध प्रकारची आंदोलनंसुद्धा केलेली होती. आता प्रत्यक्ष आमदार झाल्यापासून त्यावेळेला तात्काळ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि आजचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार आणि सगळ्या मंत्र्यांचे मी सातत्याने भेटीगाठी घेत होतो. जून महिन्यामध्ये शिक्षकांच्या अनुदानाचा टप्पासुद्धा गेला होता, पण तो टप्पा वाढ मिळावा याकरता माननीय मुख्यमंत्र्यांची आणि शिक्षण मंत्र्यांची मनधारणा करून आपण त्यांना 1 जून 2024 पासून अनुदान मिळवून देण्याचं प्रॉमिस शासनाकडनं करून घेतलं आहे. त्याचा शासन आदेशसुद्धा आलेला आहे, पण त्याची पैशाची तरतूद जी होणे बाकी होती त्या संदर्भात पण गेल्या 3-4 दिवसापासून मी सर्वांच्या भेटी घेतलेल्या आहेत, सगळ्या मंत्र्यांच्या भेटी घेतल्या आहेत आणि त्यांनी सांगितलं की येत्या बजेटमध्ये त्याची प्रोव्हिजन आपण करणार आहोत. जो पहिला टप्पा त्यांचा सुरू झाला होता 20%चा, त्या पहिल्या टप्प्यातला पहिला पगार आला आणि पहिला पगार आल्यानंतर त्यांचा आनंद त्या शिक्षकांचा होता गगनात न मावण्यासारखा होता. म्हणून त्यांना माझा एक सन्मान करायचा होता. एक शाळा राहिली होती, त्यांचा टेक्निकली अडचणीचा विषय होता. तो टेक्निकली अडचणीचा विषय जोपर्यंत सुटत नव्हता तोपर्यंत ते लोक सगळे वेटिंगवर होते. पण काल त्यांनी स्वतः त्याही शिक्षकांचा पगार आल्यानंतर सगळ्यांनी ठरवलं की सरांचा सत्कार होणं गरजेचं. याच्या अगोदर माझे 2-3 वेळा सत्कार झालेत, पण आपल्या विभागातल्या सगळ्या शिक्षकांनी मिळून काल जोरदार मुरबाड या ठिकाणी माझा सत्कार केलेला आहे.
सर.